इथला मुसलमान आज राजकीय अस्पृश्य झाला आहे. भाजपाने त्यांना राजकीय अस्पृश्य अस्पृश्य केलं आहे. ते काँग्रेस सुद्धा त्याला सोबत देत आहे. हे कसले विचारवंत? हे तर पगारी नोकर आहेत.
कोण फसवतय, कोण आपल्याला लुबाडतंय, कोण उमेदवार आहे आणि कोण ठेकेदार आहे, हे पुणेकरांनी आता सगळं माहिती आहे. तीस तारखेनंतर सगळं बाहेर काढू.
जय भारत. Jagruti News आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं वसंततात्या मोरे यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि ते आता वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत असे उमेदवार झालेले आहेत. त्यांनी अर्ज भरलेला आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर आता काय सांगाल, आज आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे, अधिकृत उमेदवार झालात तुम्ही, आपण काय, काय सांगाल?
आज मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पुणे शहराच्या लोकसभेचा अर्ज भरला आहे आणि त्यासाठी फार मोठ्या संख्येने आज संपूर्ण समाज म्हणजे समाजातला प्रत्येक वंचित घटक आज माझा फॉर्म भरण्यासाठी आला होता. याबद्दल मी सगळ्यांचं आभार मानेल आणि येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये ज्या दिवशी बाळासाहेब पुण्यामध्ये येतील त्यावेळेस पुढची प्रचाराची रणनीती कशी असेल ती सगळी ठरवली जाईल.
बरं, आता पुण्यामध्ये तीन पक्षाच्या आघाडीचे उमेदवार आहेत, तिन्ही मराठा आहेत.
नाही, धंगेकर नाही, धंगेकर ओबीसी आहे.
हा, धंगेकर तिन्ही मनसेचे कार्यकर्ते आहात.
ते दोघं तर आहेत, तिसऱ्याचं मला माहीत नाही. ते मागं परवा दिवशी ते धंगेकर साहेब बोलले होते की ते मागच्या दाराने आले होते पण परत गेले.
बरं, कशी रणनीती असेल?
माझी रणनीती ही विकासाची असणार आहे. मी आत्तापर्यंतच्या माझ्या तीन महानगरपालिकेची निवडणुका ह्या विकासाच्या माध्यमातून जिंकलेल्या आहेत आणि मला वाटतं माझा विकासाचा पॅटर्न हा संपूर्ण पुणे शहराला माहिती आहे आणि तोच विकासाचा पॅटर्न मी ह्या पुणे शहरामध्ये चालवेल.
मतदारांना आपण अधिकृत उमेदवार झालात, आता आव्हान काय कराल?
मतदारांना आव्हान करा की आपले सगळ्यांनी सतत विवेकबुद्धी आपली जागी ठेवावी. आपल्याला कोण फसवतंय, कोण आपल्याला लुबाडतंय, कोण उमेदवार आहे आणि कोण ठेकेदार आहे, हे पुणेकरांनी आता सगळं माहिती आहे. तीस तारखेनंतर सगळं बाहेर काढू.
एकीकडे वंचितची सगळी ही घोडदौड चालू असताना काही विचारवंत आणि ते त्यातल्या त्यात बुद्धिस्ट विचारवंत हे वंचितच्या विरोधामध्ये लेख लिहून किंवा वेगवेगळ्या प्रचार सोशल मीडियाच्या माध्यमातून आकाश बुद्धीने लिहित असतात, काय सांगाल त्याबद्दल?
हे खरं पाहता विचारवंत नाही आहेत. हे स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणारे भाटगिरी करतात. यांना राजकारणामध्ये हे स्वतः कधी ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरसेवकाचं इलेक्शन यांनी कधी लढलेलं नाही. मग ते मुणगेकर असोत किंवा थोरात असोत, यांना निवडणुकीची प्रक्रिया माहीत नाही, राजकारण माहीत नाही. या नालायक लोकांना जर राजकारण समजलं असतं तर आज जी संधी आंबेडकरवाद्यांना वंचित बहुजनाचं नेतृत्व करण्याची संधी बाळासाहेबांनी निर्माण केली आहे, फुले शाहू आंबेडकरी विचाराचा जो एक प्रवाह महाराष्ट्राच्या राजकारणात बाळासाहेबांनी निर्माण केला आहे ते टिकवण्यासाठी यांनी पुढाकार घेतला असता. ते टिकवण्याच्या ऐवजी फुले शाहू आंबेडकरी विचाराचं राजकारण कसं नेस्तनाबूत होईल याच्यासाठी सगळे प्रयत्नशील आहेत. हे कसले विचारवंत? हे तर पगारी नोकर आहेत.
अधिकृत उमेदवार झाले आज वसंत मोरे, मतदारांना काय आव्हान?
मतदारांनी सतसत बुद्धीने बुद्धीने विचार करावा. भाजपाने या शहराला स्मार्ट सिटी असं म्हटलं आहे. तुम्ही पदोपदी जा, इथे ट्रॅफिकची कोंडी आपल्याला दिसते. इथे Shirur M I D C आहे, Bhosari M I D C आहे, Pimpri M I D C आहे. या सगळ्या एम I D सीमध्ये इथला जो स्थानिक आहे त्याचे किती कारखाने आहेत ते जरा बघा. इथे जे एम I D सीच्या जागेचं वितरण झालं आहे ते इथल्या महाराष्ट्राच्या लोकांना, पुण्याच्या स्थायिक लोकांना झालं आहे का त्याची जरा विचारणा तुम्ही करा. आम्ही या एम I D सीच्या जागेची फेररचना करू आणि इथल्या स्थानिकांना इथे उद्योजक कसे निर्माण होतील याची ग्वाही आम्ही देतो. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, पुण्याच्या राजकारणामध्ये हे जे मोहोळ आहेत किंवा धंगेकर आहेत या दोन्ही पक्षांची नीती सारखी आहे. ही नीती खाजगीकरणाची आहे, ही नीती भांडवलीकरणाची आहे. या आर्थिक धोरण काँग्रेसचं असू द्या किंवा भाजपाचं असू द्या, ते सगळं सारखं आहे. शिक्षणाचं धोरण सुद्धा सारखं आहे. म्हणजे शिक्षण धोरण जे भाजपाने तयार केलं त्याची अंमलबजावणी महाविकास आघाडी करत आहे. म्हणजे यांना जे शिक्षण पाहिजे आहे ते वंचित समूहांना नकोच आहे. हीच जर धोरण भाजपाचं असेल ते धोरण राबवण्याची, धोरण अंमलबजावण्याची एक राजकारण महाविकास आघाडी करते. मी तुम्हाला दुसरं उदाहरण देतो. दलित आदिवासींच्या बजेटचा कायदा व्हावा म्हणून सोनिया गांधींनी यांना पत्र लिहिलं, काँग्रेसला पत्र लिहिलं. सोनिया गांधीच्या पत्रांना हे काँग्रेसचे लोक केराची टोपली दाखवत आहेत. ते वंचितांना सोबत घेतील? संघर्षामध्ये जर वंचितांना ते सोबत घेत नसतील तर सत्तेमध्ये सोबत घेणार आहेत का? हे मुजोर एकशे एकोणसत्तर घराण्याचं राजकारण, मग ते राष्ट्रवादी असू द्या, शिवसेना असू द्या किंवा काँग्रेस असू द्या, या घराण्याचं राजकारण काँग्रेस आणि भाजपा करताय. त्याला छेद देण्याचं काम आदरणीय बाळासाहेब करतायत आणि वंचित बहुजनांना प्रतिनिधित्व देत आहेत, मुसलमानांना प्रतिनिधित्व देत आहेत. इथला मुसलमान आज राजकीय अस्पृश्य झाला आहे, भाजपाने त्यांना राजकीय अस्पृश्य अस्पृश्य केलं आहे, ते काँग्रेस सुद्धा त्याला सोबत देत आहे. तेव्हा या सगळ्या अल्पसंख्याक लोकांना प्रतिनिधित्व देण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करतायत, वंचित बहुजन आघाडी करतायत. तेव्हा माझी या सगळ्या मतदारांना नम्र विनंती आहे की काँग्रेस आणि भाजपा यांचं मॅच फिक्सिंग झालेलं आहे. या मॅच फिक्सिंगचे बरेच उदाहरणं मला देता येतील. रामटेक असेल, भंडारा असेल किंवा राष्ट्रवादीचा उमेदवारी मागून घेतलेला रावेर मतदारसंघ असेल किंवा भिवंडी असेल, शिवसेनेने जिथे उमेदवारी दिली तो कमजोर उमेदवार आहे. म्हणजे राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना या तिघांनी जी उमेदवारी दिली ही कमजोर उमेदवारी आहे भाजपाच्या तु तुलनेमध्ये. तेव्हा यांच्या प्रचाराला बळी पडू नका आणि वंचित बहुजनाला तुम्ही साथ द्या ही आशा मी बाळगतो आणि त्या संदर्भातलं नम्र निवेदन करतो की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, अधिकृत उमेदवाराला तुम्ही प्रचंड मताधिक्याने निवडून द्या.
आणि जवळ तुले वै जाई कर मन लगन, आणि जवळ तुले वै जाई कर मन लगन.
माडी जवळ तुले वै जाई कर मन लगन, माडी जवळ तुले वै जाई कर मन लगन, माडी जवळ तुले वै जाई कर मन लगन, माडी जवळ तुले वै जाई कर मन लगन.